आज आपण अगदी झणझणीत आणि खमंग असा मुगडाळ खर्डा बनवणार आहोत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले तेही बघायचे. यासाठी पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतलेत, पंधरा वीस लसूण पाकळ्या घेतल्यात, एक वाटी हिरवी सालीची डाळ घेतली आहे, ती चांगली दोन तास भिजून घेतली होती आणि त्यातलं सगळं पाणी काढून टाकले. सुरुवातीला आपल्याला लसूण, हिरव्या मिरच्या, मीठ हे सगळं एकत्र करून मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि जरासा ओबडधोबड असं बारीक करायचे. हे बाजूला ठेवून देऊयात आणि कढई गरम करायला ठेवायची आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकायचा आहे. त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग आणि बारीक केलेली मिरची टाकून व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचे. हा मूगडाळीचा खर्डा डब्यामध्ये, प्रवासामध्ये किंवा घरी तोंडी लावायला म्हणून घेऊ शकता. दोन तीन दिवस सहज टिकतो आणि चवीलाही खमंग झणझणीत असा लागतो. मिरची अगदी व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायची. त्यानंतर त्याच्यात थोडीशी हळद टाकून परत एकदा एकत्र करून घ्यायचे आणि जी आपण भिजवलेली मुगाची डाळ होती ती डाळ टाकायची आहे आणि परत एकदा तेलावरती हे सगळं व्यवस्थित एकत्र करून परतून घ्यायचे. या दिवसामध्ये असे झणझणीत पदार्थ खायला छानच लागतात, तर तुम्ही नक्की एकदा हा मूगडाळीचा खर्डा करून बघा. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी का टाकायचं तर जे आपण मूगडाळ टाकली ती व्यवस्थित शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे. मंद आचेवरती व्यवस्थित मूगडाळ शिजून घ्यायची. जेव्हा घरामध्ये भाजीसाठी काहीच नसतं किंवा काहीतरी खमंग खावंसं वाटते, डब्यामध्ये घेऊन जायला काहीतरी हवंय, घाईची वेळ, तर या पद्धतीने तुम्ही मूगडाळीचा खर्डा एकदा नक्कीच करून बघा. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितलीच त्याबद्दल धन्यवाद आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा भेट द्या.